हां.
नमस्कार, मी सौ संध्या रमेश पुजारी, पूर्वाश्रमीची संध्या दिगंबर तेरवाडकर. माझी स्वलिखित कथामालिका जे कथाकथन स्वरूपात मी सांगते त्याला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या या मानाचा मुजरा या कथामालिकेतील दुसरी कथा. तर ऐकूयात सगळे. आज तिला उठायला अंमळ उशीरच झाला. हल्ली हल्ली रात्रीची जागरणही वाढली होती. ती तशीच शरीरावरची व मनावरची मरगळ झटकून उठली. गुडघ्यांना ते फारसं आवडलं नाही. तिची धावपळ गुडघ्यांना मान्य नव्हती. ते कुरकुरत राहायचे. अलीकडं अलीकडं तर कधी पाय कधी पाठ त्यांना फितूर झाल्यासारखे वागायचे. पण ही उठली तशीच. उठली, मनोभावे देवाला नमस्कार केला आणि तिच्या पायाला भिंगरी लागली. तसं भिंगरीचं आणि हिचं नातं खूप जुनं. शाळा, कॉलेज, विविध स्पर्धा, रांगोळ्या, चित्रकला, साऱ्या साऱ्या कला हिच्यावर अगदी खुश. ती आनंदानं थिरकायची, आईवडिलांची लाडकी, तशी सर्वांचीच लाडकी. लग्न होऊन सासरी आली आणि सासर माहेर ह्या दोन रेषांची ही बेमालूम सांगड बसली. वेगळं पण उरलंच नाही. कदाचित हिचा सोशिक प्रेमळ स्वभाव हे पण त्याचे एक कारण असेल. तर आता पटापट कामासाठी हात फिरू लागले. चहा पाणी केलं, नाश्ता बनवून टेबलवर ठेवला. तेवढ्यात धाकटी पायात पायात करू लागली. आता हिची मोठी लेक तशी समंजस झाली होती, पण धाकटीला हिच्या वाचून चालत नसे. तिच्यासाठी हिनं छान तिच्या आवडीचा नाश्ता बनवला, जवळ घेतलं, कुरवाळलं आणि डोळ्यांनीच तिला सांगितलं जणू, मला जावं लागतं ना रोज, तू शहाणी, गुणाची बाळ माझी. तिनंही हिच्या डोळ्याची भाषा समजल्यासारखी मान हलवली. उरकता येतील तेवढी कामं उरकली. तसं हिचं कुटुंब सुखवस्तू. कामासाठी यायच्या बाया, हिला त्याची काळजी नव्हती, पण बाकीचं जे उरकता आलं ते तिनं पटापट आवरलं. अगदी उभ्या उभ्याच पोळीचा लाडू तोंडात टाकला. हिला फार आवडे पोळीचा लाडू. आणि दुसरं म्हणजे काय तर शिळं जाऊ नये, वाया जाऊ नये शिळं, हा पण एक उद्देश. काटकसर ती आईकडूनच शिकून आलेली.
आता तिनं आपली सगळी आयुधं चढवली सगळी आयुधं चढवली आणि रोजच्याप्रमाणे ती बाहेर पडली. रस्त्यावरून गाडी लीलया ड्राईव्ह करीत तिनं पाहिलं तर वडाचं झाड आज छान नटलं होतं. स्वतःभोवती बांधलेले दोरे, वाहिलेली फुलं, हळद कुंकू, आज थोडाफार प्रसन्न वाटत होता वड. अलीकडं अलीकडं त्याच्या खाली सावलीला गप्पाष्टकांना बसणाऱ्यांची संख्या बरीच कमी झाली होती. त्याला कळत नव्हतं रोजची मंडळी यायची का थांबली. पण ते जाऊ दे, आज तरी थोड्या आयालेकी आल्या, इथं रमल्या, ह्या आनंदात वड डोलत असल्याचा भास तिला झाला. तिची कल्पकवृत्ती इतक्या धावपळीत ही तिनं जपली होती. आणि मग गाडी लीलया पार्क करून ती कर्मभूमीत प्रवेशली. तिची वाट पाहणाऱ्या कित्येक चेहऱ्यांवर प्रतीक्षा संपल्याचा आनंद पसरला. तिची येण्याची वेळ साऱ्यांना ठाऊक होती, पण तिच्या आधीच हे सारे पोहोचायचे, तिच्या वाटेकडे डोळे लावून बसायचे. तिचा स्टाफही तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा. आणि मग ती शिरली केबिनमध्ये. सारी आयुधं पाजळली, चढवली, काही उतरवली, काही नव्यानं चढवली आणि रिसेप्शनिस्टला ऑल वेलचा इशारा केला. आणि मग मग एक एक गुंता सोडवण्यासाठी हिच्या पुढे येऊ लागला. आपल्याला भेटणारा, आपला सल्ला घेणारा प्रत्येकजण एक गुंताच असतो किंवा गाठीगुडूप झालेलं एक व्यक्तिमत्व असतं. गाठ कुठून सोडवावी, गुंता कसा सोडवावा समजत नसतं त्यांना. हातपाय मारून ही बिचारे हतबल झालेले असतात, नाही जमत काही वेळेस. आणि मग ते येतात हिच्याकडं, म्हणजे आपल्याकडं. कळायचं तिला. मानवी स्वभावाचे बारीक सारीक कंगोरे ती पटकन अभ्यासायची. आजही आता हे गुंता सोडवणं सुरू झालं. सर्वात आधी आलं लहान बाळाचं रुदन. ते इतकं रडत होतं की त्याची आई अगदी हतबल झाली होती. पण ही त्यामध्ये माहीर. हिनं प्रेमानं बाळाला हाक मारली, त्याला हात लावला, त्याच्या हातात स्टेथोस्कोप दिलं आणि ते बाळ रडता रडता थांबलं. तिनं याचा इतका छान अभ्यास केला होता की तिच्याकडे बघून आणि तिचा आवाज ऐकूनच अर्धा गुंता सुटायचा. ते बाळ आता हळूहळू रडायचं थांबलं. तिनं पाहिलं, निदान केलं, काही काळजी करू नका, गॅस झालाय, औषधं दिली. बाहेर जाताना रिसेप्शनिस्टला भेलू भेटून काउंटरवर भेटून जा म्हणाली.
आणि मग एकामागून एक गाठी गुडूप झालेले. या गाठी कुठे, या हे गुंते कुठे, तर कुणी शरीरात, कुणी मनात आणि कुणी डोक्यामध्ये झालेले असे व्यक्तिमत्व प्रवेशू लागले. गुंता सुटल्याच्या आनंदानं बाहेर जाऊ लागले. एक वय वयस्कर बाई, साधारण साठ एक वर्षाची, त्या प्रवेशल्या. त्यांना दुसरं काहीच नको होतं, पण त्यांच्याशी बोलणारं कुणीतरी हवं होतं. घरी वेळ नव्हता त्यांच्याशी बोलायला कुणाला. झोप नसे लागत त्यांना. त्या भरभरून बोलू पाहत होत्या. हिनं ऐकून घेतलं, म्हणाली, खरं आहे आजी तुमचं. त्यांना तेवढंच ऐकायचं होतं. तो गुंता सुटला. थोड्या वेळात कुणाची सून, कुणाची मैत्रीण, कुणाची लेक, कुणाची भाऊजे, कुणाची नणंद, हो, आणि ह्यात अधेमध्ये दीर, भाऊजी, तो ते येतच राहिले. हिनं ओळखावं गुंता नेमका कुठं, डोक्यात, मनात की शरीरात, आणि नेमकी ती गाठ सोडवावी. आता येताना असे गुंत्यात अडकलेले, बाहेर जाताना मात्र कसे मोकळे. आत येतानाचा श्वास गुदमरणं आणि बाहेर जाताना मात्र मोकळा श्वास अनुभवायचे. गेली दोन वर्ष तर हे फारच झालं होतं. कोरोनाचा काळोख गर्द होत चालला होता आणि गुंता सोडवता सोडवता असे अनेक मोकळे श्वास तिच्या दाटलेल्या विचारांना मोकळीक करून देत होते. तेवढ्यात अगदी घाईघाईनं एक बाई आल्या. त्या लाईनमध्ये थांबायला तयार नव्हत्या बहुतेक. आत शिरल्या धावत पळतच. कपाळी टिळा, किंचित हळद, काचेच्या बांगड्या, छान साज शृंगार. बहुतेक वडाची पूजा करून आल्या असाव्यात. पण आवाज प्रचंड कापरा. म्हणाल्या, काहीतरी करा, कसं पण करा, पण माझं कुंकू वाचवा बाई, यांना छातीत दुखतंय. बरोबर घेऊन आले. हिनं साऱ्यांना सोडून त्यांना आत घेतलं, तपासलं, परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं, फर्स्ट एड दिलं व ताबडतोब ॲम्ब्युलन्स मागवून सहा तिच्याबरोबर एक जे शिकत होते सहाध्यायी हार्ट स्पेशालिस्ट, त्यांच्याकडे ताबडतोब फोन करून क्षणाचाही विलंब न करता धाडलं. त्याला लगेचच ॲडमिट करायची व्यवस्था केली आणि जीवावरचा धोका कमी करायचा प्रयत्न केला. ती सोय लावली, तो गुंता सोडवला. दुपार झाली. भूक आता पोटात मूक मोर्चा काढायच्या तयारीत. थोडंसं खाऊन घेतलं. वेळ संपत आली होती. आयुधं उतरवली, दुसरी चढवली, काही बदलली आणि आता ती केबिनच्या बाहेर आली. रिसेप्शनिस्टकडे पाहून गोड हसली.
कसं जमतं हो हे तिला? आणि रिसेप्शनिस्ट आज जमा झालेली कॅश तिनं यांच्या सु हिच्या सुपूर्त केली. म्हणाली, मॅडम मोजून घ्या. ही म्हणे, तू मोजले ना? हो मॅडम, पण आज खूप कमी आहे आजचं कलेक्शन. तुम्हीच सांगितलंय मला व की अनेक गरजूंना ज्याला जे शक्य आहे ते द्या, नसेल शक्य तर देऊ नका, पण कोरोना किंवा कोणताच रोग अंगावर काढू नका. रिसेप्शनिस्टचे डोळेही पाणावलेले. ह्या परिस्थितीतही मॅडमनी तिचा पगार ठरल्याप्रमाणे ठरल्या इतकाच वेळेवर दिलेला. ती प्रसन्न हसली. म्हणाली, अगं सेवाव्रत घेतलंय ना? बरं, उद्या पण सगळ्या पेशंटना हेच सांगायचं, ज्यांना जेवढं शक्य आहे तेवढं द्यायचं, ते पण पेटीत टाकायचं. पैशासाठी कुणी औषधा वाचून राहू नये. कोरोनासारखं भयंकर दुखणं अंगावर काढू नये, हाच माझा उद्देश. रिसेप्शनिस्ट भारावली. आणि मग पुन्हा लिलया शिताफीनं ड्राईव्ह करीत ती परतली. लिफ्टचा आवाज ऐकला आणि लहानगी दारात येऊन थांबलेलीच होती. हिनं प्रवेश केला घरात आणि लहानगीच्या डोळ्यातला गुंताही सुटला. पुन्हा आयुध उतरवली. मन शरीर थोडं थकलं होतं, पण बाथरूममध्ये हिच्या स्नानाची जय्यत तयारी. ती प्रसन्न झाली. मन शरीर आंघोळीनं ताजंतवानं झालं. टेबलवर तिच्या आवडीचा व तिला सोसवेल पचेल असं अन्नपूर्ण ग्रह तयार होतं. ती बसली. धाकटी पण तिच्या पायाशी. हिनं अन्नाचा पहिला घास घेतला, दुसरा घास घेतला आणि इतक्यात फोन वाजला. वाजतच राहिलं. आता काय करायचं? एका हातात फोन व दुसऱ्या हातात घास, असा फोनवरून गुंता सोडवण्याचं पुन्हा एक पर्व रोजच्यासारखं सुरू झालं आणि सुरूच राहिलं. मग थोडी पहुडली. उठल्यावर तिच्या लक्षात आलं की वटपौर्णिमेच्या पूजेतनं देवघर प्रसन्न झालं होतं, सुगंध दरवळला होता. हिला आज पूजा करणं जमलंच नव्हतं हे आत्ता कुठंशी तिच्या लक्षात आलं. तेवढ्यात पुन्हा फोन वाजला. त्या सकाळच्या बाईंचा फोन होता. म्हणाल्या, मॅडम तुम्ही वेळेवर सारी तजवीज केली त्यामुळं माझं कुंकू वाचलं. डॉक्टरनी आता आउट ऑफ डेंजर सांगितले. आभार मानावे तेवढे थोडे आहेत मॅडम तुमचे. कुंकू वाचवलं माझं. ही थोडा वेळ तशीच विचारात हरवली आणि मग तिच्या सावलीला म्हणाली, नीट ऐका हं. आणि मग तिच्या सावलीला म्हणाली, आज मला पूजा करायला जमलंच नाही ग. हिची सावली सारं सारं फोनवर ऐकत होती. म्हणाली, अगं आजपर्यंत तू कित्येकांची सावित्री बनलीस आणि कित्येकांच्या सावित्रीचे सत्यवानाचे प्राण वाचवलेस. आज पण तू तेच केलंस. एका सत्यवानाचे तू प्राण वाचवलेस, स्वतः कोरोनाच्या यमपाशाची पर्वा न करता. तुझ्या प्रेमळ निस्वार्थी भावनेनं जिंकलंस. जिंकलंस मिताली, जिंक जिंकलंस मिताली ग. पूजा पूजा म्हणजे वेगळं काय असतं? पूजा पूजा म्हणजे वेगळं काय असतं? त्या तुझ्या पूजेला मोल नाही. आणि मग डॉक्टर मिताली म्हणजे सुनीता, तिचं माहेरचं नाव सुनीता आहे, आणि तिची सावली. आता ही सावली कोण? तर तिची धाकटी जाऊ, तिची मैत्रीण गौरी. दोघीही चिंब चिंब झाल्या. मितालीही गुंते सोडवते, गौरीही गुंते सोडवते कित्येकांचे. पण आज मात्र मितालीच्या मनाचा गुंता किती सहजपणे सोडवला गौरीने. मिताली काय म्हणजे सुनीता काय किंवा गौरी काय, त्यांनी सावित्री होऊन माधवजी, मकरंद यांची ढाल बनल्याचं आपण पाहिलंय. पण अशा कित्येक सत्यवानांची सावित्रीची आयुधही त्या बनल्या. गुंता आता सुटला होता. पूजा न केल्याचं कोणतंच मळप तिच्या मनावर राहिलं नव्हतं. मोकळा श्वास देवघरातील सुगंध पावित्र्य अनुभवत होता. देवघरात वटसावित्रीची पूजा फळल्याचा दैवी सुगंध जाणवत होता. आणि मग आणि मग नोव्हा म्हणजे तिची धाकटी. ही कोण आहे नोव्हा? धाकटी म्हणजे त्यांची डॉगी आहे. ती पुन्हा डोळ्यात एक नवा गुंता घेऊन आई पुढे म्हणजे मिताली पुढे उभी होती. म्हणत होती, फिरवायला नेतेस ना मला बाई, लवकर चल ना आता. मग तू जाणारच आहेस परत, तुझी सारी आयुधं घालून. माहीत आहे मला, पण आता मला फिरायला ने हं. सारं घर समाधानानं न्हावून निघालेलं. पौर्णिमेचा चंद्र तेजाळण्याच्या तयारीत. मिताली आणि सुनी गौरीच्या चेहऱ्यावर चंद्राळू लागला व पुन्हा सारी आपापल्या कर्मक्षेत्रावर, कर्मभूमीवर. गौरी पण वर्क फ्रॉम होम करता करता वर्क फॉर होम हे व्रत मनापासून निभावते आहे. ऑनलाईन क्लासेस घेऊ घेऊन सरस्वतीचं विद्यादानाचं काम पण करतीये.
तर ही गोष्ट केवळ मिताली, गौरी किंवा नोव्हाची नव्हे, ती अशा कित्येकांची. तर अशा कित्येक सुनीस, मितालीस, गौरीस, त्यांच्या सेवावृत्तीस आणि हो, एक वेगळी पूजा करणाऱ्या अशा सावित्रींना माझा हा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.